तर राजांनी राजासारखं राहावं अशी टीका महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी उदयनराजेंवर केली होती. त्याला उत्तर देताना आपण मनाने राजाच आहोत म्हणून चंद्रकांत पाटील पदवीधर मतदारसंघातून निवडून आल्याचा टोला उदयनराजेंनी लगावला. तर कुठेही बोलवा आपण तयार आहोत या नरेंद्र पाटलांनी दिलेल्या आव्हानाचाही उदयनराजेंनी त्यांच्या खास शैलीत समाचार घेतला.
लोकशाही जरी असली तर मनाने मी राजाच आहे, मन मोठं आहे माझं. मी म्हणून तर पहिल्यांदा त्यांना विचारत, ते जेव्हा निवडणुकीला उभं राहिले होते बरेच वर्षापूर्वी पदवीधरमधनं, तेव्हा आम्ही त्यांना मतदान केलं म्हणून तर ते निवडून आले. चर्चेला बोलायचं का तो देखणा आहे म्हणून बोलायचं का ती पोरगी आहे म्हणून बोलायचं, बोलायचं कशा करता? ह्यांच्या ज्या माकड चालली आहे ना, पीळ पीळ पीळ, मग म्हातारीला पीळ, मेशाचं पीळ, म्हातारीला पीळ आणि मग गेळ, हे यांचे जे माकड खेळ चालू जे आहेत त्याची मला आता वेळ नाही.